कल्पना करा, एका बाजूला देशासाठी लढणारा जवान सीमेवर गोळ्या झेलतोय आणि दुसऱ्या बाजूला आपण त्या देशासोबत क्रिकेट खेळतोय ज्या देशाने त्याला मारलंय. हा सामना आहे की शौर्याचा घात? हे खेळ आहे की विस्मरणाचा उत्सव? आणि आपण फक्त सामना पाहत नाही, आपण एक राष्ट्र म्हणून आपलं चरित्र ठरवत आहे. पाकिस्तान हा देश केवळ शेजारी नाही, तो आहे भारताविरुद्ध सतत चालणाऱ्या युद्धाचा केंद्रबिंदू. एकोणावीसशे सत्तेचाळीस फाळणीच्या वेळचं पहिलं युद्ध, एकोणावीसशे पासष्ट आणि एकोणावीसशे एकाहत्तर दोन युद्ध पुन्हा झाली आणि त्यानंतर युद्ध, प्रॉक्सी वॉर म्हणजे दहशतवादी हल्ले. एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबई बॉम्बस्फोट, बारा साखळी बॉम्ब, दोनशे सत्तावन्न लोक मृत्युमुखी पडले, चौदा पेक्षा जास्त जखमी. मास्टर माइंड दाऊद इब्राहिम पाकिस्तानामध्ये मोकळा फिरतोय. दोन हजार एक संसद हल्ला, भारताच्या लोकतंत्रावर थेट हल्ला, नऊ जवान शहीद, मास्टर माइंड जैश ए मोहम्मद पाकिस्तानात कार्यरत. दोन हजार आठ सव्वीस अकरा मुंबई हल्ला, दहा अतिरेकी समुद्रमार्गे भारतात घुसले, एकशे सहासष्ट लोक मृत्यू, तीनशे पेक्षा जास्त जखमी. अजमल कसाब पाकिस्तानचा नागरिक जिवंत पकडला गेला. दोन हजार सोळा पठाणकोट एअरबेस हल्ला, जैश ए मोहम्मद कडून हल्ला, सात जवान शहीद. दोन हजार एकोणावीस पुलवामा हल्ला, सीआरएफच्या ताफ्यात आत्मघाती हल्ला, चाळीस जवान शहीद, जग थरथरलं, भारताने उत्तर दिलं, बालकोट एअर स्ट्राईक. पण नंतर काय झालं? काही दिवस संताप, मग सामना. जर एखादा शत्रू आपल्या कुटुंबावर हल्ला करेल आणि दुसऱ्या दिवशी जेवायला बोलवेल, तुम्ही जाल का? मग देशाचं काय? शत्रूने आपल्या जवानांना मारलं, नागरिकांना उडवलं, आपल्या संसदेला लक्ष्य केलं आणि आपण स्टेडियममध्ये उड्या मारतोय. हे फक्त विस्मरण नाही, ही मूकसंमती आहे, ही आहे गाढ झोप. आयसीसी कोट्यावधी कमवतो, स्पॉन्सर, ऍड्सवर ऍड्स, टीआरपी तुफान, डिजिटल प्लॅटफॉर्म, ट्रॅफिकचा पूर. आणि कोण हरवतं? शहीदाचं कुटुंब, राष्ट्राची अस्मिता आणि आपली स्मरणशक्ती. आयसीसी दोन हजार बावीसच्या भारत पाकिस्तान सामन्यात पंचवीस मिलियन डॉलर पेक्षा जास्त उत्पन्न. स्टार स्पोर्ट आणि हॉटस्टारने कमवले जवळपास चारशे कोटींपेक्षा जास्त जाहिरातींतून. पैसा हा जर निर्णयाचा निकष असेल तर मग राष्ट्रप्रेम हा केवळ शब्द उरतो. काही मोजके क्रिकेटपटू जे टीआरपी, ब्रँड्स आणि पॉलिटिकली कनेक्ट बोलण्याच्या पलीकडे आहेत, ज्यांनी पाकिस्तान विरोधात ठाम भूमिका घेतली. हरभजन सिंग, सव्वीस अकरा आणि पुलवामा नंतर पाकिस्तानासोबत सामना म्हणजे शहीदांवर अन्याय. गौतम गंभीर, ज्यांनी जवान मारले त्यांच्यासोबत खेळणं म्हणजे देशद्रोह. सौरभ गांगुली, क्रिकेट आणि राष्ट्रसन्मान एकाच पल्ल्यात नाहीत, पाकिस्तानसोबत खेळू नये. पण हे फक्त काही आवाज आहेत, बाकी सगळं जग गप्प, बिझनेसमध्ये बुडालेलं. भारत सरकारने दोन हजार बारा पासून पाकिस्तानासोबत द्विपक्षीय मालिका पूर्णपणे बंद केल्या आहेत. पण आयसीसी स्पर्धांमध्ये सामना होतो का? आयसीसीचे बंधनकारक नियम, सहभागी देशांना एकमेकांशी खेळावंच लागेल, स्पॉन्सरचा दबाव, सामन्यावर कोट्यावधींची गुंतवणूक, राजकीय फटकेबाजी, पाश्चात्य देशाचा प्रेशर. पण जनतेचा आवाज या सर्वांपेक्षा मोठा असतो. सरकारला आणि क्रिकेट बोर्डला जनतेचा ड्राफ्ट वाचायला हवा.
दरवेळी सामना जाहीर झाला की सोशल मीडियावर भडका उडतो. पहलगाम हल्ल्यात काय चूक होती त्या माणसांची? फक्त एक प्रश्न आणि गोळ्यांनी छाती फोडून टाकली. त्या आईचं दुःख कोण समजून घेतं? कोण विचारतं का तुमचा मुलगा कोणासाठी मेला? कारण सामना चालू आहे ना. एक राष्ट्र तेव्हाच मजबूत राहतं जेव्हा ते आपलं दुःख विसरत नाही. आपण जर विसरतो सव्वीस अकराचे बळी, पुलवामाचे शहीद, कसाबच्या गोळ्यांनी भेदलेली छाती, तर आपण भविष्यातील बलिदान गमावतोय. विसरणं म्हणजे माफ करणं नाही, म्हणजे पुन्हा पुन्हा मार खाणं आणि हसणं. भारत-पाकिस्तान सामना म्हणजे एक उत्सव नव्हे, ती एक चूक आहे. हा सामना शहीदांच्या जखमीवरचं मीठ चोळणं आहे. हा सामना TRP साठी राष्ट्रभक्तीला विकणं आहे. जर तुम्ही शहीदांच्या बाजूने असाल तर सामना पाहणं बंद करा. जर तुम्ही राष्ट्रभक्त असाल तर टीआरपीचा खेळ बंद करा. जर तुम्हाला वाटतंय शहीदांचा सन्मान हा क्रिकेटपेक्षा जास्त आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी विसरत नाही, मी उभा आहे शहीदांसाठी.